हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे आणि मस्त अशी संडेची सकाळ झाली. निवांत पण आहे आजचा दिवस आणि बिझी पण आहे. तो कसा काय सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दिसेल. सकाळी सकाळी मस्त हेअर वॉश केले आणि मस्त अशी गॅलरीत आले थोड्या वेळासाठी केस सुकवण्यासाठी. आणि केस सुकवता सुकवता काय काम असतं आपल्याला तेवढ्या वेळामध्ये मस्त अशी झाडं बघून घेते, कशाला पाणी घालायचे, कुठलं झाड खराब झालं किंवा काय. आणि गोकर्णाचं खूप छान झालंय.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे. मस्त आरामात उठले, आरामात आंघोळ वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि आता सकाळी सकाळी बघूया आता काय काय होतं आहे ते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि संडेमध्ये तुमच्याही घरी काहीतरी स्पेशल होत असेल, सो तुम्हीही काहीतरी स्पेशल करा, मीही काहीतरी स्पेशल करते. Happy Sunday.
तर खूप दिवसापासून ना हा रूम क्लीन करायचा होता, कारण की जितकं काही वाळवणाच्या गोष्टी केल्या किंवा काहीही केलं ना, हा आमचा एकतर स्टोर रूम म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीचा होऊन जातो. कारण की ना बऱ्याच गोष्टी इथे आणून ठेवतात आणि मग नंतर आवरलं तरी चालेल, नंतर आवरलं तरी चालेल असं म्हणता म्हणता भरपूर पसारा इथे होत असतो. आणि ना आता तेच झाले. आणि व्हिडिओ ज्या वेळेस स्टार्ट केला ना, मला वाटलं व्हिडिओ चालू आहे. भरपूर पसारा आवरल्यानंतर बघायला गेले तर व्हिडिओ आपला चालूच नव्हता. अचानक बॅटरी लो झाली आणि मोबाईल देखील स्विच ऑफ झाला आणि लक्षात नव्हतं. त्यामुळे तुम्हाला दिसत असेल की पसारा कमी झालाय, पण ॲक्च्युलीमध्ये खूप जास्त पसारा होता. या सगळ्या पिशव्या ज्या तुम्ही बघताय त्या वाळवणाच्या भरण्यासाठी आणलेल्या होत्या. आता त्याचं काम तर झालेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जागच्या जागी ठेवायच्या आत्ता सध्या आणि सगळं काही मोकळं करायचं, जेणेकरून जितकं जास्त आपलं मोकळं घर असेल, म्हणजे भरपूर पसारा असतो, पण व्यवस्थित जागच्या जागी व्यवस्थित ठेवला की घरही आपलं तितकंच नीटनेटकं होतं. आणि असं होतं ना की वेळच्या वेळी केलं तर व्यवस्थित राहतं नक्कीच आहे, पण काही गोष्टी अशा आहे की लहान मुलं मागे असले की काही गोष्टी वेळच्या वेळी होणं शक्य नाही आणि दोन असेल तर मग विचारायलाच नको. देवपूजेचं पण बऱ्याच दिवसापासून व्यवस्थित क्लीन करायचं होतं. देवाबत्ती वगैरे आपण नेहमी करतो, पण तसं काही cleaning करायला अजिबातच वेळ मिळालेला नाही. देवाचे कपडे, त्या सगळ्याच गोष्टी अशा होत्या की ज्या सगळ्या अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. आणि आपल्याला असं होतं ना की दिसतंय डोळ्याला, पण आपल्याला करायला वेळ नाही आहे, त्यामुळे तितकी चिडचिड होते, किती पसारा झाला, किती पसारा झाला. म्हणजे नेहमी माझं असं होतं आणि त्या दिवशी एक्स्ट्राची चिडचिड घरामध्ये होत असते आणि ती सगळी चिडचिड मुलांवर निघते. सो म्हटलं चला आज रविवार आहे आणि मुलं झोपले, ते आरामात उठतील, तर ते उठायच्या आधी किमान हा रूम तरी थोडासा क्लीन झाला पाहिजे.
त्यामुळे मग चालली होती सुरुवात. आता रविवारी आराम असतो, म्हणजे असं एकदम आरामात सगळ्या काही गोष्टी होतात, असं बऱ्याच जणांचं रुटीन असतं. पण आपलं बायकांचं असं असतं की जेवढा काही मुलं ज्या दिवशी स्कूलला जातात ती दिवस म्हणजे तो दिवसाचं जे रुटीन जितकं धावपळीचं असतं ना, तसंच रुटीन आपल्यासाठी रविवारीही असतं. कारण की आपल्याला असं वाटतं की चला त्यांचं स्कूलचं वगैरे काही आवरायचं नाही आहे, तर त्या वेळेत आपल्याला जी इतर कामं आहे ती आपण करूया आणि त्यामुळे आपला तोही दिवस सेम तसाच जातो, काहीही फरक नसतो. म्हणजे बाईच्या आयुष्यात होममेकर असो, गृहिणी असो, हाऊसवाईफ असो, संडे असो वा अदरचे कुठलेही डे, अजिबातही बदल होत नाही. सो प्रत्येकाचंच आयुष्य असं असतं असं नाही. आता बाकीचे म्हणजे जॉबवाले असेल ते इतर संडेच्या दिवशी त्यांनाही बरीचशी ऑदरची बाहेरची कामं असतात जी जॉबमुळे करायला मिळत नाही, किंवा आपलं गृहिणींचं असंच असतं. सो प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. प्रत्येक संडेला असतात असं नाही, एखाद्या संडेला आपण आरामही करतो, पण एखाद्या संडेला आपण काही कामं ठरवलेली असतात आणि ती कामं झालीही पाहिजे. जर ठरवलं ना तर त्या गोष्टी होतात देखील. आणि मी असंच ठरवलेलं होतं की काहीही झालं तरी आजच्या दिवसात हा रूम क्लीन करायचा आणि बऱ्याच ज्या गोष्टी ठरवल्या त्या करायच्या. सो काय काय ठरवले ते सगळं तुमच्यासोबत पुढे शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा. कपाट वगैरे तर क्लीन करून झालं, पण त्यानंतर ना आता देवाची वेळ होती. देवपूजा सकाळी तर आपण करतो, पण रोजचं कसं होतं, रोज दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, इतकंच होतं बाकीच्या गडबडीच्या याच्यामध्ये. नाहीतर आहे ना कसं पूर्ण देव्हारा वगैरे स्वच्छ करायचा, देव स्वच्छ धुवायचे आणि फोटो वगैरे आपण लावलेले असतात. आणि उन्हाळा लागलाय ना तेव्हापासून इतकी धूळ येते ना, म्हणजे आता बघा आपण जर या रूममध्ये आलो तर आपण नक्कीच खिडकी उघडणार, फॅन लावणार, त्यामुळे बाहेरची धूळ बरोबर मध्ये येते. आणि बघू शकता देव्हाऱ्यावर सुद्धा खूप जास्त धूळ बसलेली होती. बाकीच्या सगळ्या गोष्टी ही सगळं धुळीचं होऊन जात असतं. जर 1-2 दिवसामध्ये जर आपण क्लीन केलं नाही, त्यावरती हात फिरवला नाही, तर उन्हाळ्याचं हे एक काम आपल्यासाठी एक्स्ट्रा असतं की जिथे धूळ बसेल ते व्यवस्थित पुसणं, स्वच्छ करणं. सो आता देवपूजा करायला घेतली आहे.
cleaning वगैरे सगळं करून घेतलं, देव वगैरे स्वच्छ धुतले आणि आता दिवा लावून घेते. सकाळचा दिवाबत्ती करायची, नमस्कार करायचा आणि ना मग ते अगरबत्ती लावणं वगैरे त्याच्या त्या वासाने एकदम फ्रेश वाटतं. आणि दिवाबत्ती केली ना तर तो दिवस मस्त फ्रेश जातो. सकाळची असो वा संध्याकाळची, एक पॉझिटिव्ह फिलिंग येते. आणि ना ते अगरबत्ती किंवा धूप आपण लावतो ना, त्याचा जो सुगंध असतो त्यानेही घरामध्ये खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. सो दिवाबत्ती करण्याच्या मागचं खरं कारण हेच आहे की आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्हपणा येतो, त्यामुळे तरी मी करते. आणि 2 ते म्हणजे 5 ते 10 मिनटं देवासमोर बसल्या ना तितकंच आपलं मन देखील शांत होतं. सो आता देवपूजा वगैरे करून घेते. देवपूजा झालेली आहे आणि पुन्हा मी गॅलरीत आले, कारण की सकाळी ज्यावेळेस बघितलं ना झाडं भरपूर सुकलेली होती आणि आता ना बराच वेळ झालेला आहे, म्हणजे रूम वगैरे क्लीन केला, देवपूजा झाली आणि ना मग झाडांना पाणी द्यायचं होतं आणि ते ऊन पडायच्या आत द्यायचं असतं ना उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे सकाळी सकाळी आले. जे हँगिंग प्लांट्स होते ना त्याची मला कटिंग करायची आहे, पण त्याच्यासाठीही वेळ भेटत नाही. पण आधी म्हटलं चला पाणी देऊन घेऊया. मध्ये मध्ये तर त्याला पाणीच द्यायचं जमत नव्हतं, म्हणजे दिवसातून एक वेळा, कधी कधी तर मी रात्री देखील ना झाडांना पाणी घातलेलं आहे. सो आता जरा निवांत आहे तर पहिले झाडांसाठी वेळ काढला आणि झाडांना मस्त असं पाणी दिलं, कारण की ना उन्हाळ्यामध्ये झाडांसाठी 2 ते 3 वेळा पाण्याची गरज आहे आणि ती त्यांची गरज भागवली पाहिजे. जसं आपल्याला पाण्याची उन्हाळ्यामध्ये गरज असते ना, अगदी त्याच पद्धतीने झाडं खूप सुंदर झाली आहे. असं म्हणतात ना चैत्र महिन्यात पालवी फुटते, तर तसंच झालंय आता. असाही चैत्र महिना लागणारच आहे येत्या 8 दिवसामध्ये. आता प्रत्येक मस्त असे झाडं हिरवीगार झाली आहे. आता आमच्या घराच्या बाहेर बघू शकतात एक लिंबाचं झाड आहे, कडुनिंब, तर इतकं मस्त झालंय ना. आणि मध्ये मध्ये पानगळती चालू झाली होती, इतका कचरा आणि सगळे झाडांची पानं गळून गेली होती. आणि आता चैत्र पालवी फुटली तर खूप सुंदर अशी झाडं आली, पानं आली आहे. पूर्ण लिंबाचं झाड खूप छान बहरलंय. आणि माझी जी बाकीची झाडं होती ना ती देखील छान आता मस्त अशी हिरवीगार दिसत आहे, पण त्याला पाणी देऊन आहे ना आणखीन हिरवगार आणि छान फ्रेश करायचं. सो असंच इकडे सगळं चाललं आहे. तर बघत राहा, तुम्हाला मी पुढं कोणती कोणती झाडं लावलेली आहे तेही दाखवते.
तर हे जे आहे ना आपलं कढीपत्ता आहे, ज्याची बी मी लावलेली होती आणि खूप सुंदर आलं. आणि हे झाड पण बघू शकतात, ज्यावेळेस आपण त्यावरती पाणी मारतो आणि सकाळी सकाळी एवढं मस्त दिसतं ना झाड. आणि हे जे आहे गोकर्णाचं. त्यानंतर आपला मोगरा, जेड प्लांट पण खूप छान बहरत चाललंय, मस्त असं आलेलं आहे. पर्पल हार्ट लावलेलं होतं, त्याच्यात दोन मी वेगवेगळ्या ठिकाणी आता लावलेत, कटिंग्स केलेल्या होत्या, त्याही मस्त अशा येत आहे. आणि स्पायडर प्लांटचं तर विचारायलाच नको, हँगिंग प्लांट्स पण खूप छान झालेले आहे. सो झाडं वगैरे झाली, खाली गेले, सगळ्यांना उठवलं, नाश्ता झाला आणि नंतर आहे ना कपडे वॉश करायला घेतले. आणि हे सगळे कपडे मी हाताने वॉश केले आज. त्याचं कारण सांगते, कारण की जे वाळवणाच्या मध्ये ना म्हणजे तेलकट कपडे होते किंवा कधी आपण पापड वगैरे करतो त्याला तेल लावलेलं, कुरडया होत्या, चिप्स होते, सगळं काही जे केलं ना तर ते चिकटलेल्या असतात काही गोष्टी, त्यामुळे त्या व्यवस्थित गरम पाण्यात भिजवून आणि व्यवस्थित वॉश करून घेतल्या. बेडशीट होतं एक आणि बाकीच्या सगळ्या साड्या होत्या. या सगळ्या साड्या आईंच्या आहे ज्या मी वाळवणासाठी वापरत असते. आणि आत्ता व्यवस्थित स्वच्छ करून ठेवल्या ना, कम्फर्ट टाकलं मस्त पाण्यामध्ये, म्हणजे साड्यांचा वास पण छान येतो. त्या कपाटात मी ठेवणार आहे, जेणेकरून त्या मला पुढच्या वर्षीसाठीच उपयोगी पडतील. अशा काही गोष्टी असतात ना की आपल्याला वर्षातून एकदा उपयोगी पडतात, पण त्याचा उपयोग त्यावेळेस खूप गरजेचा असतो आणि महत्त्वाचाही, कारण की वाळवणाला मग वेगळं काही वापरावं लागत नाही. साड्या असल्या की मग टेन्शनच नसतं, कारण की ते पातळ असतात मुळात त्या आणि त्याच्यामुळे त्या वरतून झाकणासाठीही उपयोगात येतात. तर 4 ते 5 साड्या होत्या ज्या सगळ्या मी वॉश करून घेतल्या, कारण की उपवासाचे जे पदार्थ केले ना त्यावेळेस मी वेगळ्या साड्या वापरल्या होत्या. आणि जे आधी नॉर्मल पापड, शेवया वगैरे केल्या, कारण की ते 3-3 4-4 दिवस वाळवलं, त्यामध्ये पॅक होतं आणि लागोपाठ सगळ्या वस्तू केल्या ना, त्यामुळे भरपूर कपडे या ठिकाणी लागले. पण फायनली त्या वस्तूही डब्यामध्ये गेल्या आणि आता कपडेही कपाटात जातील. त्यामुळे वाळवणाचा जो विषय आहे ना तो आता आपल्यासाठी संपलेला आहे. सो चला आता कपडे, साड्या वगैरे सगळ्या वाळत घालून देते आणि त्यानंतर मग तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. आणि ना तुम्ही एकदा बघा बरं किती साड्या मी वापरलेल्या आहे, नक्की मला कमेंट करून सांगा.
सो आता सगळं झालं आणि वाजले होते दुपारचे 12. थोडीशी भूक लागलेली होती आणि म्हटलं चला टरबूज वगैरे कट करूया. आणि रविवार आहे त्यामुळे जसं बोलले ना, बिझी जितकं आहे ना तितकंच निवांत आहे. म्हणजे जेवणाची घाई नाही, कोणाला कुठे जायचं नाही, त्यामुळे कधीही जेवण केलं तरीही चालेल. म्हणजे असंही 2 वाजतात. आणि आज बनवायची होती अख्ख्या मुगाची आमटी, भात, चपाती असं नॉर्मल जेवण होतं. आणि पण त्याआधी ना आता भूक लागली होती तर मुलांनाही मी टरबूज कट करून देते. आमच्याकडे टरबूज म्हणतात, बऱ्याच ठिकाणी कलिंगड म्हणतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. मस्त असं लाल निघालेलं होतं. सगळ्यांना व्यवस्थित मी कट करून देते, कारण की छान कट करून दिलं ना की मुलं व्यवस्थित खातात आणि डायरेक्ट दिलं तर त्यांना ते व्यवस्थित खाताही येत नाही. सो आणि उन्हाळ्यात आहे ना जास्तीत जास्त फ्रूट आपण खात असतो, कारण की जेवण जास्त जात नाही आणि वॉटरमेलनचा तर विषयच येत नाही, कारण की त्याच्यामध्ये 99% तरी पाणी असतं आणि पाणी पिणं जितकं शरीराला गरजेचं आहे ना, आणि मुलं पाणी तर पिताच पण हे फळंही खूप आवडीने खातात. त्यामुळे उन्हाळ्यातलं जेवण थोडंसं लाईट आणि फ्रूट्स भरपूर प्रमाणात, फ्रूट्स असो ज्यूस असो आमच्या घरात तरी असतातच. सो चला आता टरबूज वगैरे खाऊन घेऊया आणि त्यानंतर मग थोडंसं रिलॅक्स झालं की मग जेवणाला सुरुवात करते. आणि दिवस आपलाच आहे त्यामुळे सगळं काही निवांत होऊ द्यायचं आजच्या दिवशी तरी. सो छान होतं आणि भरपूर असं गोड आपलं वॉटरमेलन होतं. तर चला वॉटरमेलन एन्जॉय करूया. सगळं वॉटरमेलन या ठिकाणी कट केलं, त्यासोबतच खरबूज देखील, कारण की खरबूज पण तितकंच छान लागतं आणि त्याचा जो ज्यूस असतो ना खरबूजचा तो जास्त मला आवडतो. सो मस्त होतं, मी पण खाल्लं, मुलांना पण दिलं. त्यानंतर जेवण बनवायला घेतलं आणि ना केस जरा ओलेच होते, कामाच्या गडबडीत बांधल्यामुळे ना ते आतमध्ये ओलेच राहिले आणि ओले राहिले की माझं खूप जास्त डोकं दुखतं. सो आता जेवायला घेतलं या ठिकाणी. सो दुपारचं जेवण झालं, आराम केला मस्त आणि आता वाजलेले होते संध्याकाळचे 5:30. घरातली मंडळी मस्त अशी बाहेर गेली क्रिकेट खेळण्यासाठी. त्यांचं म्हणजे सकाळी एकतर सकाळी सकाळी किंवा आज संडे आहे त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस अशा पद्धतीने. आणि हे ना घरी पनीर बनवलेलं होतं आणि बऱ्याच दिवसाचे ना गुलाबजाम बनवायचे होते. आणि मागेही मी तुम्हाला पनीरचे गुलाबजाम कसे बनवतात कमेंट दाखवलं होतं आणि तुम्ही बोलले पण होते की recipe शेअर करा म्हणून मग आता तुमच्यासोबत पनीरची recipe शेअर करते. तर पनीर घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मैदा घालायचा आणि 1 चमचा रवा घालायचा आहे, जेणेकरून खूप जास्त छान मस्त अशी त्याला बाइंडिंग येते आणि ना ते छान असे फुलण्यासाठी ना त्यामध्ये थोडासा बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग सोडा नाही तर जी आपण केकसाठी बेकिंग पावडर वापरतो ती घालायची आहे 1/4 टेबलस्पून. आणि छान असं मिक्सरला फिरवून घेते, जेणेकरून काय होतं सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकजीव होतात. त्यामध्ये पाणी दूध काहीही घालायची गरज या ठिकाणी पडत नाही. आणि मग कारण की पनीर हे ओलं असतं आणि त्यामध्ये ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आणि थोडेसे जे गुलाबजाम आहे ना, जसं आपण बाहेरून आणतो त्यावेळेस ते थोडेसे गोडसर पण लागतात, म्हणजे गिट्सचं पॅकेट असो, बिना पाकाचे आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस, तर त्यामुळे 1 चमचा या ठिकाणी पिठी साखर घातलेली आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर मिक्स करून झालं आणि आपण यामध्ये ना एक चमचा जो आहे रवा घातलाय, त्यामुळे रवा फुलण्यासाठी त्याला आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता घ्यायचं आहे पाक बनवण्यासाठी, तर 1 वाटी साखर घेतली आहे, तर 1 वाटीसाठी 1.5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे 1 वेलची, अख्खी वेलची टाका, केशर असेल तर ते टाका, नसेल तर काहीही गरज नाहीये. आणि छान असं ना 5 ते 10 मिनिटं त्याला छान उकळी येऊन घ्यायची आहे. तर पाक बनवायचा आहे, कुठलाही जास्त घट्ट होऊ द्यायचा नाही. 2 ते 3 मिनिटं छान उकळ्या काढून घ्यायच्या आणि मस्त असा आपला पाक रेडी झाला की गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण गुलाबजाम बनवायला घेणार आहोत. तर बघू शकतात मस्त असा पाक बनवायला ठेवलाय. अधूनमधून साखर हलवत राहायची, थोडासा लिंबाचा रस टाकला ना की पाक पण खूप छान होतो. तर बघू शकतात आता असं हलवून घेते आणि त्यानंतर आपला पाक या ठिकाणी रेडी होणार आहे.
तर पाक या ठिकाणी रेडी झाला आणि बाजूला मी ठेवला आहे थंड होण्यासाठी. पुन्हा एकदा पीठ छान मळून घेतलं, कारण की रवा घातलाय आणि रव्याने छान असे मोकळे मऊसूत आणि आतून छान असे काय म्हणतात जाळीदार असे आपले गुलाबजाम बनतात. तेल ठेवलेलं आहे तापवायला. तर गुलाबजाम बघू शकता किती सिंपल आणि मस्त असं सॉफ्ट असं झालंय. पनीरमुळे कुठलंही त्याला दूध वगैरे वापरलं नाही. सो अशा पद्धतीने फटाफट सगळे गुलाबजाम बनवून घेते. तुपामध्ये पण तुम्ही तळू शकता थोड्याशा, पण आता सध्या तरी मी या ठिकाणी तेल घेतलंय, तेल गरम करायला ठेवलं. आणि कुठलीही गोष्ट करायच्या आधी ना आपलं जे मिश्रण झालंय ते बरोबर झालंय की नाही हे चेक करण्यासाठी छोटंसं पिठाचा गोळी करायची आणि त्यामध्ये टाकून बघायची, जेणेकरून ते व्यवस्थित होतंय की नाही. जर ते पसरलं तर समजायचं आपलं काहीतरी कमी आहे, मैदा कमी आहे असं. त्यामुळे मी छोटासा बॉल केला आणि तो छान बघितला तर एकदम व्यवस्थित असं होत होतं. त्यामुळे आता सगळे बिनधास्तपणे गुलाबजाम बनवून घेते आणि नंतर तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आणि बाजूला तुम्हाला वाटतंय ना की मी कोणाशी बडबड करते, तर शिवांश आहे आणि त्याची लुडबुड चालू आहे आणि सध्या त्याला सर्दी झाली आहे, त्यामुळे तो काही बाहेर खेळायला गेला नाही. नाहीतर आहे ना तो संध्याकाळ झाली की सायकल वगैरे किंवा क्रिकेट या सगळ्या गोष्टी खेळायला जातो. पण सध्या त्याला सर्दी झाली आहे आणि त्याची इच्छा होती की त्याला गुलाबजाम खायचे आणि मग त्याला त्रास नको व्हायला आणि खूप रडरड करत होता दिवसभर, त्यामुळे त्याच्या आवडतीची गोष्ट आज बनवत आहे. ते पण हेल्दी बनवायचं होतं म्हणून मग पनीरचेच बनवायला घेतले. सो चला आता मस्त तेलामध्ये टाकते आणि एकसारखे असे हलवून घ्यायचे. एकदम कमी गॅसवरती छान असा एकसारखा सगळ्या बाजूनी कलर आला पाहिजे अशा पद्धतीने पनीरचे जे गुलाबजाम आहे ते बनवायचे आहे. तर कलर बघू शकता ना, खूप मस्त असा कलर या ठिकाणी आलेला आहे.
तर आता सगळे गुलाबजाम या ठिकाणी मी फ्राय करून घेते आणि आता पाक पण बऱ्यापैकी थंड झाला आहे, कारण की खूप जास्त गरम पाकात पण टाकायचे नाही. आणि तळल्यानंतर सगळे गुलाबजाम आधी मी बाहेर काढून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये गुलाबजाम टाकणार आहे. सो आता या ठिकाणी बघू शकता सगळे गुलाबजाम छान झाले, पाक पण बऱ्यापैकी म्हणजे असा थोडासा गरम कमी झाला आहे त्याचा गरमपणा. आणि आता त्यामध्ये पाकामध्ये मस्त असे गुलाबजाम टाकते आणि 15 ते 20 मिनटं ते त्यामध्ये मुरवत ठेवायचे आणि त्यानंतर गुलाबजामुन खायचे आहे. सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल, गुलाबजामची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि शेवटी रात्रीच्या असं आम्ही घरामध्ये स्कूटर चालवत होतो. सो चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये.
इकडे
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला आपल्या व्हिडिओजमध्ये काय काय बघायला आवडेल ते.
आणू काय आणू, म्हणजे त्याने खोलायला पाहिजे. अरे वा, त्याच्यात अडकून तू चैन खराब करून टाकायची का?
तर भेटूया पुन्हा.